नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुण्यामधील लोणी काळभोर या परिसरामधील MIT कॉलेजपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती प्राईम लोकेशनला G+1 असलेलं बांधकाम विकण्यासाठी आलेलं आहे. या घराच्या समोर मोठं गर्ल्स हॉस्टेल आहे. 2 गुंठ्यामधलं मोठं आणि प्रशस्त घर या ठिकाणी तुम्हाला मिळतंय. पार्किंगची सुद्धा उत्तम सुविधा आहे. खाली जवळजवळ ओनरने तीन फ्लॅट काढलेले आहेत आणि वरती पहिल्या मजल्यावरती 3 BHK मोठा आणि प्रशस्त आहे, ज्या ठिकाणी तुम्ही राहू शकता किंवा संपूर्ण बिल्डिंग जी आहे G+1 ती तुम्ही भाड्याने देऊ शकता. समोर या ठिकाणी CCTV कॅमेरेसुद्धा आहे. याच घराच्या समोर मोठं गर्ल्स हॉस्टेल आहे. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला नवनवीन बांधकामं चालू आहेत, कारण की लक्षात घ्या, या प्रॉपर्टीपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती MIT college आहे. त्यामुळे या प्रॉपर्टीला तुम्हाला रेंट भाडं चांगल्या प्रकारे मिळू शकतं. स्टोरूम समोर आहे एक्स्ट्रा मटेरियल सामान ठेवण्यासाठी. 2 गुंठ्यामधली ही बिल्डिंग असून घराच्या आजूबाजूने थोडीफार मोकळी जागा सोडलेली आहे. सेपरेट अशी वॉल आहे तुमची, समोर भिंत आहे, दोन गेट आहे आतमध्ये येण्यासाठी. या ठिकाणी हा 1 BHK flat आहे. दोन 1 BHK आणि एक 1 RK आणि वरती 3 BHK असे मोठे प्रशस्त फ्लॅट काढलेले आहेत. ओनरने ही प्रॉपर्टी भाड्याने देण्याच्या हिशोबाने, रेंटने देण्याच्या हिशोबाने बांधलेली आहे. त्याचबरोबर स्वतःला राहण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा बांधलेली आहे, कारण की पहिल्या मजल्यावरचा जो फ्लॅट आहे तो लक्झरी मोठा 3 BHK flat आहे. या ठिकाणच्या सगळ्या रूम तुम्हाला मोठे आणि प्रशस्त पाहायला मिळेल. लाईटची चांगली सुविधा आहे, RCC construction आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे पाणी या ठिकाणी तुम्हाला भरपूर वापरायला मिळणार आहे, कारण पाण्याची कुठलीही अडचण नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. समोर इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे जे कॉमन आहे. एवढा सुंदर फ्लॅट तुम्हाला मिळतोय, एवढी सुंदर अशी प्रॉपर्टी मिळते आणि चांगल्या लोकेशनला मिळते. पुणे सोलापूर हायवेपासून फक्त 500 मीटरच्या अंतरावरती अंदाजे प्रॉपर्टी असणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला जी पहिली घरं आहेत किंवा जी नव्याने घरं तयार होत आहेत ती सहसा PGसाठी, हॉस्टेलसाठी तयार होत आहेत, कारण की या प्रॉपर्टीपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती MIT college आहे. MIT कॉलेजमध्ये मोठ्या संख्येने स्टुडंट येतात, त्यांना आजूबाजूला राहण्यासाठी रूम भाड्याने लागतात, रेंटने लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर या प्रॉपर्टीला घेऊन ती रेंट आउट केली, रेंटने दिली तर तुम्हाला चांगलं इन्कम मिळू शकतं. तर मित्रांनो, पहिल्या मजल्यावरती आल्यानंतर तुम्हाला पहिल्याच मजल्यावरती मोठा 3 BHK flat पाहायला मिळेल. एंट्री केल्या गेल्या एंट्रन्सला मोठा भव्य असा हॉल वापरण्यासाठी मिळतो. तीन बेडरूम, एक किचन आणि एक हॉल असा हा सेटअप आहे. तर पाण्याची उत्तम सुविधा असल्यामुळे, पाणी भरपूर असल्यामुळे या ठिकाणी तुमचे भाडेकरू आरामात व्यवस्थित राहणार आहे. वरती ओपन टेरेस आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तुम्ही किचनमधली स्पेस पहा, मोठी किचनमध्ये स्पेस तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. पलीकडे आणखी एक बेड लावलेला आहे. प्रत्येक रूममध्ये त्यांनी तसे बेड लावलेले आहेत. कशासाठी? की स्टुडंट त्या ठिकाणी ठेवण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा ही प्रॉपर्टी घेऊन भाड्याने देऊ शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी प्लॉट मिळणं अवघड आहे. कॉलेजच्या शेजारी प्लॉट सहसा कोण विकत नाही आणि फार हाय रेंजला प्लॉट असतात. त्यामुळे या ठिकाणी आयतं घर तुम्हाला मिळतंय, आयती प्रॉपर्टी मिळते, घ्यायची आणि भाड्याने द्यायची. तुम्ही स्वतः राहू शकता किंवा संपूर्ण प्रॉपर्टी भाड्याने सुद्धा देऊ शकता. तुम्ही सगळ्या रूम पहा, खोल्या पहा, मोठ्या आणि प्रशस्त आहेत. त्या रूमला सुद्धा इंग्लिश कमोड, टॉयलेट, बाथरूम आहे, कॉमन आहे. त्यामुळे या ठिकाणी तुमचे भाडेकरू असतील, स्टुडंट असतील, ते आरामात राहणार आहे. बेड तुम्ही पाहू शकता, रूममध्ये बेडसुद्धा लावलेले आहेत. त्यांचे भाडेकरू राहत आहेत, राहत होते. आता सध्याची परिस्थिती जर तुम्ही पाहताल तर ही प्रॉपर्टी विकायची आहे थोड्याशा आर्थिक अडचणीमुळे. तर प्रॉपर्टी चांगल्या लोकेशनला तुम्हाला मिळते, कारण की पुणे सोलापूर हायवेपासून फक्त 500 मीटरच्या अंतरावरती प्रॉपर्टी आहे आणि MIT कॉलेजपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती प्रॉपर्टी आहे. या संपूर्ण फ्लॅटच्या ज्या रूम आहेत मोठ्या आणि प्रशस्त आहेत. बाल्कनीसुद्धा मोठी आणि प्रशस्त आहे. स्लायडिंग विंडो तुम्हाला याच बाल्कनीमध्ये पाहायला मिळेल. मोठी विंडो आहे आणि एवढा चांगला फ्लॅट, एवढी चांगली प्रॉपर्टी तुम्हाला चांगल्या बजेटमध्ये मिळते. पार्किंगची सुविधा आहे, CCTV कॅमेरे आहेत, ते गेट आहेत. समोर तुम्हाला केलेलं सेपरेट वॉल पाहायला मिळेल. भिंत आपली सेपरेट उभी आहे. वरती जाताल तर टेरेसला सुद्धा मोठं भव्य टेरेस तुम्हाला वापरण्यासाठी मिळत आहे. या प्रॉपर्टीची जी किंमत असणार आहे ती किंमत मी तुम्हाला आता सांगतोय. त्या प्रॉपर्टीची किंमत जवळजवळ 1 कोटी 30 लाख रुपये आहे. त्यात प्राईस निगोशिएबल आहे. ओनरनी सांगितल्याप्रमाणे ही प्रॉपर्टी आर झोन आहे आणि MIT कॉलेजपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. एवढ्या चांगल्या लोकेशनला तुम्हाला एवढी चांगली प्रॉपर्टी मिळते की ज्याचं रेंट तुम्हाला चांगलं मिळू शकते आणि तुम्ही स्वतः त्या ठिकाणी राहू शकता. मित्रांनो, तुम्ही या सगळ्या काही ज्या खोल्या आहेत त्या भाड्याने फॅमिलीला सुद्धा देऊ शकता. हे जे फ्लॅट आहेत ते फॅमिलीला सुद्धा देऊ शकता किंवा MIT कॉलेजचे जे काही स्टुडंट असतील त्यांना सुद्धा देऊ शकता. हे जे ओनर आहेत ते फक्त MIT कॉलेजचे जे काही स्टुडंट असतील त्यांनाच या खोल्या सहसा भाड्याने देतात. जिन्याने वरती गेल्यानंतर तुम्हाला वरती मोठं ओपन टेरेस पाहायला मिळेल. या टेरेसला गेल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट कळेल की स्पेस किती मिळते वरती गेल्यानंतर. तर समोर तुम्ही पहा, मोठं गर्ल्स हॉस्टेल तुम्हाला पाहायला मिळेल आणि याच घराच्या पलीकडे सुद्धा मोठ्या नवीन इमारतीचं काम चालू आहे. या साईडनी सुद्धा ती इमारत दिसते. तर या ठिकाणी आजूबाजूला सहसा PG असेल, त्याचबरोबर हॉस्टेल्स असतील, अशा हिशोबाने कामं चालू आहेत. तर ही प्रॉपर्टी तुम्हाला राहण्यासोबत चांगलं इन्कमसुद्धा मिळून देऊ शकते. प्रॉपर्टी आवडली असेल तर 1 कोटी 30 लाख रुपये किंमत आहे. व्हिजिट करा, संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या आणि तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मर्जीने घेऊन टाका. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पेपर सगळे व्यवस्थितपणे चेक करून घ्या.